दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
चकली चकली.
धर. खात खात जातायस.
होय, चल बाय.
चल.
कसा शेठ, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. साई संख्या, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. वा वा, हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश शेठ, दीपावलीच्या हार्दिक.
तुला पण.
शर्ट मस्त आहे रे.
लेट आलास लवकर. मग काय,
देवपूजा वगैरे करून आलं जरा, त्यामुळे लेट झालो. सिद्धू गेलो.
दुःख आहेत आपल्या.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे लखनौ
ही दीपावली तुमका व तुमच्या परिवाराक पूर्ण आनंदाची, समृद्धीची, भरभराटीची जावो हीच रामेश्वर चरणी प्रार्थना करताय. आणि मित्रो, आजचा जो डेली ब्लॉग आहे, तर नेहमीप्रमाणे दिवाळीत मी ब्लॉग बनवतोय तुमका शुभेच्छा देण्यासाठी, त्याचप्रमाणे आजचा जो ब्लॉग आहे आणि आता आम्ही जात आहोत ते म्हणजे आमच्या श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरात. तर रामेश्वराच्या दर्शनानं आजच्या आपल्या या दिवसाची दिवसाची सुरुवात करूया. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा घेताय का?
दिवाळीच्या शुभेच्छा तुला पण आणि सर्वांना.
स्टाईल एक नंबर रे, कलर वगैरे एक नंबर गेला आहे.
Thank you.
तो गेलो कामावर आहे ती
ओके, हॉटेलला गेला होता?
होय.
चालेल.
येतास
हा?
वर राहता. काय नाव? हा
पक्का पण नाही देवा.
पाहुणो आहे तो, मयेकर वाटते का?
कदाचित ते असतील
माझे उठा उठ उठ उठ. अरे रे, सावकाश घ्या.
आईच्या गावात.
हॅपी दिवाळी दर्शन.
सगळं येता होता त्यांचं ना.
उद्या हॅपी दिवाळी करायची.
हॅपी दिवाळी. काय रे,
ही मित्र आमची मराठी शाळा. या शाळेत आम्ही चौथी पर्यंत शिक्षण घेत केलेला घेतलेला. हे बघा, हे ही आम्ही खालची शाळा बोलतो आणि ती वरची शाळा.
ह्या ग्राउंड ना आपल्या हायस्कूल ह्या ग्राउंड मोठा आहे खेळू.
ही जेवणाची रुपी.
हा हा ये हे माझे बहिणी पण आलेले आहेत. हे बघा, सगळ्यांका दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही काय मॅचिंग मॅचिंग घालून आला? अरे भारी रे. चला तर हे बघा, ही आहे सिद्धूची मुलगी. गणपती बाप्पा मोरया. अरे अरे,
काय करते हमा हे आमा बाबा.
अभिषेक सुरू आहे मित्रो. चला मित्रो, आता आम्ही निघालाव मिसळपाव खाण्यासाठी. दरवर्षीप्रमाणे आमचा ठरलेला आहे. चले चले, चला चला. ते गेले गेले पुढे. क्षणभर विश्रांती कशेळीत आता आम्ही मिसळपाव खाऊ घालावा आहे. आणि इकडे आपले फंटर लोक आता मिसळ खात आहेत.
हे भावा, तू काय ना का मग आला कशाला?
मी काय नाही खात आहे, तुम्हीच खा.
घे घे.
मी तुम तुमका एक सोबतीसाठी
आमच्या हा बिल दे, बिल देऊ गेलो.
बिल.
बिल देण्यासाठी प्रसाद शेठ आहेत ना.
आज राहत ना म्हणजे.
हो.
हम्म.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मामा.
तुम्हाला पण आमच्याकडनं लाख लाख
मामा आमका मेलोडी देत आहेत.
या गणपतीत गेल्या वेळी पण माझी माझी
दीपावली. आता इथं आम्ही जरा पत्ते खेळतो. मेंढीकोट मेंढीकोट
हे भावा ये. असं चक्क समजायचं मग.
<laughs> व्हायसच.
चलो चलो चलो, गेम ऑन.
हे चल,
वाट कोण पिसताय
शॉर्ट का गेम ये गुंडे पीस जरा.
दुरी काढू लागतील ना.
सॉक्स घे पीस जरा. आठशे अठ्ठेचाळ.
विजय, दोन मिनिटं थांब.
ते साहेब, हॉटस्पॉट ऑन कर.
अरे केला आहे माझ्या.
वन प्लस नॉर्ड.
हा.
ती प्लॅस्टिकची काढू ना.
ए इकडे ये.
ए, ही प्लॅस्टिकची वाटत नाही मग घेतला.
झालीच की गाडीचं किती दिवस काय
होय ना.
बघूया माझं नशीब काय फळफळत आहे.
छक्का आहे तो. अरे आणि आपण नऊ जण आहोत ना रे.
येताच की नाही?
शेवटचं शेवटचं कंदलाचो आमच्या
वर लाव रे आपल्या तिकडे ओढा जरा अजून.
शेवटचं पार्ट सुरू आहे आता.
आणि ह्यो कंदील आहे ना खास प्रणव शेठ तोडणकर यांच्याकडून बनवता आला मेंढी.
प्रणव प्रणवने सर्व मेहनत घेतलेली आहे या कंदलामागे.
प्रणव शेठ तोडणकर. आणि ह्या बोर्डचा आहे ना ते मनी काका होता त्यांचा आहे ह्या.
बघूया ह्या जर तामिळ बिमीचे ते हिरो असतात, हे आपले पिक्चर मध्ये असतात हा कन्नड बिन्नड तसं आहे रे.
ह्या बघ, मनी काका होते कोण माझ्या मनी काका त्यांचा
केरावरनं आणलेला या.
हे येणार तू आपल्या शब्दात मान देणार प्रणवया.
थोड्या वेळात आमचा कंदील तयार होणार आहे. मित्र हो, आई आहे ना आता पणत्या तयार करताय. हे बघा, लाईट गेली नेमकी आज. पाऊस पण गेल्या वर्षी पण पाऊस होतो ना आई या टायमिंगला.
हो, पण त्या काही लावकच नाही जमले.
आता आई ही पणत्या तयार करताय, पण तरी पण पणत्या राहतील तरी, मेणबत्त्या काही राहतच नाहीत. बघूया आता, नशिबात पाऊस पडू दे नको म्हणजे झाला फक्त. पावसामुळे वाट लागली हो मित्र हो. ओके, चमकताय बघ काय बाहेर तर लकाकताय पूर्ण. तर मित्र हो, अशा प्रकारे लाईट नसल्यामुळे आणि अचानक आलेल्या पावसामुळे सर्व वांदे झालेत.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओ काका,
हा ये सोनी, ये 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 प्रसाद प्रसाद घे.
पंत्या द्या, पंत्या पंत्या नाही, मेणबत्त्या मेणबत्त्या.
मेणबत्ती ना देतो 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 याला एक बॅटरी देतो जरा, तो काळोखात जातो आहे.
ओके, झाली लक्ष्मीपूजनची तयारी?
हो झालं झालं, ये ये, झाले झाले.
थोड्या वेळाने येतो आम्ही.
हा चालेल चालेल, ठीक आहे, ये. मेणबत्ती देऊ ना.
होय, वसं नका, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा शाबास, मस्त पण आपल्या
हे काय आम्ही रत्नागिरीकर, रणपारकर आहे, रणपारकर याद ना इकडे बॉडीवर तुमच्या रणपारकर, रणपार मधनं आणला वाटता.
यादव. हा.
हे वसंत आणि.
अजून एक द्या, हे नाही पुरणार. ओके, माचीस बॉक्स द्या एक. मित्र इकडे आहेत ना, आता आम्ही पंते लाव सॉरी मेणबत्ती लाव घेतला होता, पण पावसाचं वातावरण आहे सर्व. ह्या बघा तुम्ही काय झालंय त्या सर्व, त्याच्यामुळे आता लावण्यात काय अर्थ नाही आहेत. हा बघा चमकतंय काय त्या, बेकार झालंय वातावरण.
आमचा फोटो काढला.
हम्म. हे बघा वातावरण एकदम.
अगो चमकता बघ असला.
होय, दिवाळीची पूर्ण वाट लावली आणि पहिला दिवस आपला तो एक चांगलो गेलो. हा बघा मित्र काय चमकताय त्या याच्या गावात दिवाळीच्या दिवशीच ह्या अशा प्रकारचा होता.
नाही घाबरला.
शी, ह्या आता लावण्यात काय उपयोग नाही ते, पाऊस आलो तर परत विजणार आणि वाऱ्यानं राहत पण नाहीत.
भूक लागली आहे का गण्या?
होय मग वाट बघतो खाऊ यायची.
काय खाऊ देतास काय मग? सुरुवात करताय मग राहत नाही ते मेणबत्त्या.
नाही राहणार.
हे ग एक काम करा, हे ठेवून देवा तुमच्याकडे आज.
हा चालेल, उद्या आपण लावूया म्हणतो मग.
ओके, आम्ही होय उद्या लावूया.
ठीक आहे ठीक आहे चालेल.
ओके, हे आमचे ठेवून द्यावा कोपऱ्यात काहीतरी.
ओके ठेवतो ठेवतो.
थोडा वेळ येतोय, पाय पडू.
चालेल, ये ये ये.
तर मित्र हो, आजचो प्लॅन पूर्ण फसलेलो आहे. त्या पावसान पूर्ण वाट लावलेले आहेत, लाईट पण गेले सर्वांचे. तर दिवाळीची संध्याकाळ ही अशी मूड ऑफ करून टाकला पावसान. वादळी वारा पण झालेला आहे. रत्नागिरीत आहेत ना तर भरपूर पाऊस पडताय. सो मित्र हो, आजचो ह्यो छोटंसं ब्लॉग मी इकडे संपवतोय. भेटू आता लवकरच पुढच्या चांगल्या चांगल्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.